आमचे सर्व चॅनलवाले या सर्वांना आपल्या मंगलकामना देतो, शुभकामना देतो आणि आशीर्वाद नातेने या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो. जाता जाता परत आपण सर्वांनी वर्षवास कालखंडामध्ये बौद्ध धर्माचं पालन करावं, आचरण करावं असा संदेश जाता जाता देतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांनी म्हणा साधू साधू साधू. समिंद्रियो युवजंतु सपरोगो विनाशतु माते भवन्तु अंतरायो सुखी दीर्घायुको भव. आयु आरोग्य संपत्ति सग संपत्ति मेवाचो ततो निब्बान संपत्ति विनाशे समेजतु. सर्वांनी 2 मिनिटं हात जोडून डोळे लावून बसायचं आहे. आपण सर्वांना मंगलमैत्री देऊया. संपूर्ण जगाला मंगलमैत्री देणार आहोत आपण. सर्वांनी डोळे लावायचे आहे. आपण मेडिटेशन पण करतो आणि मंगलमैत्री देतो. सर्वांनी मनात म्हणायचे, बाहेर कुणी आवाज काढू नये, शांत बसायचे आहे, प्लेन माइंड बसायचं आहे. मी म्हणतो तसं तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनात म्हणायचंय. तुम्ही सुद्धा बाय हार्ट दुसऱ्यांना मंगलमैत्री द्यायचे, जगात मंगलमैत्री द्यायची. आजची ही आषाढी पौर्णिमा इतर लोकांना पुण्यकर्म संपादन करण्यासाठी, आपण सुद्धा पुण्यकर्म संपादन करण्यासाठी ही पौर्णिमा आपण संपन्न करत असतो. आणि म्हणून सर्वांनी माझ्या पाठी बोलायचं नाही, मनातल्या मनात म्हणायचंय. मी मोठ्याने म्हणेन, तुम्ही तुमच्या मनात कुठलाही आवाज बाहेर न देता आपण मनातून बाहेर अंतःकरणातून आपण सर्वांना मंगलमैत्री द्यायचंय. डोळे लावून बसायचंय, हात जोडायचंय आणि मी जसं म्हणेल तसं स्वतःच्या मनात म्हणायचंय. आणि स्वतःच्या मनातून अंतःकरणातून जसं मी अंतःकरणातून सर्वांना मंगलकामना देतोय तसं तुम्ही सुद्धा मंगलकामना सर्वांना सर्व जगाला द्यायची आहे. चला आपण सुरुवात करूया. मी सर्वांना सांगतो, सर्वांनी म्हणायचंय, सर्व जगातील सर्वांनी मनात म्हणायचं आहे. मी मोठ्याने म्हणतो, तुम्ही मनात म्हणायचं आहे. सर्व जगातील वायू प्राणी, जलचर प्राणी या सर्व प्राण्यांना, मानव प्राण्यांना सुख मिळो, शांती मिळो, सर्व दुःखातून, सर्व भयातून, सर्व वेदनेतून मुक्त होत सर्वांना बुद्ध धम्माचा सद्धम्म ऐकण्याची संधी मिळो, सर्वांना सद्धम्माचं आचरण करण्याची संधी मिळो, सर्व भयातून, रोगातून, दुःखातून, वेदनेतून मुक्त होऊन सर्वांचं कल्याण होऊन, पहिले माझ्या आई वडील त्यांचं कल्याण होऊन, ज्यांनी मला सुंदर जग दाखवलं त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्यांना मंगलकामना द्यायची आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या सुंदर दुनियामध्ये आपणाला जन्म दिला, त्या आई वडिलांप्रती ऋण व्यक्त करायचे आहे, त्यांना मंगलमैत्री द्यायची आहे, त्यांना शुभाशीष द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या शेजारी, तुमचे नातेवाईक, तुमच्या बहिणी, तुमचा विरोधक, तुमचा दुश्मन.
अंधार रात्रीच्या काळरात्रीला चिरत ह्या क्षितिजावर त्या महामानवाने नवी पहाट आणली, ते तुमचे आमचे उद्धार करते बोधिसत्व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज वर्षावास आषाढी पौर्णिमेच्या निमित्ताने ऐतिहासिक भूमी भीमटेकडी ह्या ठिकाणी निर्माण करणाऱ्या पूज्य भिक्खुनी धम्मदर्शना महाथेरी व भिक्खू संघ यांना वंदन करतो. या कार्यक्रमासाठी पुण्यकर्मातून जाधव परिवाराने बुद्धमूर्ती या ठिकाणी दान दिली, त्याची प्रतिष्ठापना आपण करतोय. पगारे परिवार असतील, माझ्यासोबत आलेले उद्योजक आदरणीय विजय भाऊ पैठणीजी, डॉक्टर नितीन निकमजी आणि सर्व निळे प्रतीकचे आदरणीय साळवीजी, माझे मित्र राजूभाऊ पडवळ आणि सर्व पत्रकार बांधवांनो आणि श्रद्धावंत वर्षावासाच्या निमित्तानं आलेले सर्व बुद्ध बांधव, भगिनी, बालक बालिकांना तुम्हाला मी क्रांतिकारी जय भीम करतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटतं, रविवारी आम्ही ट्रेकिंगला या ठिकाणी आलो होतो आणि लगेच आपल्या भिक्खुनी जे माताजी आहेत त्यांनी आम्हाला आमंत्रण दिले की वर्षावासाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण वर्षावास आषाढी पौर्णिमेच्या दिवशी महापूजेसाठी आपण यावं. खरोखरच ही ऐतिहासिक भूमी आम्हाला निर्माण करून दिली. आपण पाहिले, आपण सर्व श्रद्धावान आहात, विद्वान आहात, आपण सर्वजण आपापल्या परिवारामध्ये धम्माचं पालन करतो. दर रविवारी आम्ही आपल्या जवळच्या बुद्धविहारात जात असतो. वर्षामध्ये 12 महिन्यामध्ये 12 पौर्णिमा येतात. धम्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं फार महत्व आहे आणि दर रविवारी आम्ही जवळच्या बुद्धविहारात आपल्या परिवारासोबत गेल्यानंतर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आमच्या जवळच्या ज्या लेण्या आहेत, मग धम्मभूमीचे लेणे असो का भीमटेकडीचे लेणे असो, ह्या ठिकाणी महिन्यातून एकदा येणं आमचं कर्तव्य आहे. कारण की आम्ही धम्म बांधव, धम्म अनुयायी या नात्याने आमचं कर्तव्य आहे. आपण पालन करतो का आपल्या मनाला प्रश्न विचारा.
कारण की 6 दिवस आपण काम करतो, सोमवार ते शनिवारी, रविवारी आपला सुट्टीचा दिवस असतो. आणि बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलंय की धम्म कार्य करण्यासाठी दर रविवारी आपल्याला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून दर रविवारी बुद्धविहारात जायचं. तसंच 4 रविवार झाल्यानंतर आपलं कर्तव्य आहे पौर्णिमेच्या दिवशी जसे वेगवेगळ्या धर्माचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आपल्या ह्या संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये दोन ऐतिहासिक भूमी आहे, एक धम्मभूमी आहे आणि भीमटेकडी. ह्या वाचवलेल्या आहेत, ह्या भिक्खू संघाने वाचवल्या आहे. आज पाहतोय आपण भीमटेकडी हे ऐतिहासिक भूमी झाली. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मधून या ठिकाणी श्रद्धावान उपासक या ठिकाणी मिळतात. ह्या लेण्याचा परिसर आहे, भिक्खूंचा या ठिकाणी वास होता. माताजींनी भिक्खूंनी आपल्याला धम्म संदेशना दिली, आपल्याला धम्मदेशना दिली. वर्षावास आणि आषाढ पौर्णिमा, याला गुरुपौर्णिमा सुद्धा म्हणतात. म्हणजे भगवान बुद्धांनी 5 शिष्यांना प्रवज्ञा दिली, म्हणजे ती गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा आणि वर्षावास. पण धम्मामध्ये वेगळं त्या पौर्णिमेचं स्थान. वर्षामध्ये पाऊस.
राहतो, शिवसेनेचा उपशहर प्रमुख आहे मी. आज मला इथे माताजीने बोलवलं आहे भीम टेकडीवरती, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आज येथे बौद्ध मूर्तीचे उद्घाटन जोंधळे सर्व माझे मित्र यांच्या हस्ते ठेवण्यात आले आहे. त्याबद्दल मी माताजीचे खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण इथे आम्ही परवा इथे सकाळी आम्ही वॉकिंगला आलो होतो, त्यावेळेस आम्ही म्हणजे मी तर पहिल्यांदाच आलो इकडे, आलो नव्हतो मध्ये. तेव्हा आलो तर माताजीने आम्हाला इथे सगळं परिसर दाखवला. खूप छान परिसर आहे. मला तर सगळ्यांना असं म्हणायचं आहे की सगळ्यांनी आपलं जे बौद्ध बांधव आहेत सगळे, त्यांनी येऊन इथे व्हिजिट द्यायलाच पाहिजे. कारण इथला परिसर इतका छान आहे, खूप सुंदर आहे, इथं यायलाच पाहिजे आपण त्याबद्दल. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि
सर, माताजींना मोठ्या संघर्षातून हे नंदनवन फुलवलं, याच्याकडं तुम्ही कसं बघता आणि आंबेडकरी जनतेने काय मदत करायला हवी?
इथे तर खरं म्हणजे सर्व आंबेडकरी जनतेने इथं यायलाच पाहिजे, कारण इतका मोठा परिसर हा माताजीने जपून ठेवला आहे. कारण इथे नाहीतर आपण आपलं समाजाने इथं नाही आलं तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. खरं म्हणजे समाजाने इथे येऊन बघायला पाहिजे माताजीने किती मोठं किती डेव्हलपमेंट केलं आहे इथे. इथे त्यांनी दवाखाना केला आहे, इथं शाळा उघडली आहे, ते मोठं परिसर केला आहे, इथं बुद्ध मूर्ती केली आहे मोठी. खरं म्हणजे इथं यायलाच पाहिजे आपण. आणि माताजीने खूप परिश्रम करून हे इथे मोठं परिसर हे जपून ठेवला आहे. त्यामुळे तुम्ही सर्व बुद्ध समाजाने इथे यायलाच पाहिजे.
माताजींचं एक स्वप्न आहे 100 बेडचं हॉस्पिटल, पण त्या प्रमाणात धम्मदान काय मिळताना दिसत नाही. आंबेडकरी समाजाला तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार?
सर्वांनीच इथं धम्मदान द्यायलाच पाहिजे. मी स्वतः माझ्या कुटुंबातर्फे मी इथे मोठं धम्मदान देणार आहे व हे हॉस्पिटलसाठी जितकं काही सहकार्य होईल माझ्याकडनं मी तितकं देईल व माझ्या मित्रपरिवारांना सर्वांना मी इथे घेऊन येईल आणि त्यांना सांगेन की बाबा तुम्ही इथे धम्मदान द्या आणि हा हॉस्पिटलसाठी आपण सर्वांनी मदत करावी, ही सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद.
सर्व आलेल्या भीमटेकडीवर सर्व उपासक बौद्ध बांधवांना आषाढ पौर्णिमा वर्षावासाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
या ठिकाणी डॉक्टर लालेकरजी आलेले आहे, त्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. तर आपण बुद्धमूर्तीचं उद्घाटन झालं, बौद्ध पूजा झाली, वृक्षारोपण झालं की पुस्तकाचं प्रकाशन इथं आल्यानंतर आपण करणार आहोत.
ही आमची विरासत, हा आमचा ठेवा
सर्वांना बुद्धाश्रममध्ये भेटण्यासाठी सुंदर अशी संधी आहे. डॉक्टर लालेकर परिवार या ठिकाणी आलेला आहे, त्यांच्यातर्फे पूजनदान आहे.
भिक्खुनी धम्मदर्शना महाथेरी यांनी हा जपून ठेवला आणि ह्या ठिकाणी बुद्धांच्या लेण्या आहेत.
आपण सर्वांनी मात्र त्याचा आस्वाद पण घ्यायचा आहे आणि पुस्तक सुद्धा घ्यायचं आहे.
हा मोठा परिसर आहे.
या ठिकाणी आपण पहिल्यांदा बुद्धमूर्तीचं उद्घाटन करणार आहोत, बौद्ध पूजा करणार आणि बौद्ध वृक्षारोपण करणार आणि त्यानंतर पुस्तकाचं प्रकाशन.
ही विरासत जपण्यासाठी बौद्ध बांधवांचं, आंबेडकरी समाजातील अनुयायांचं हे पहिलं कर्तव्य आहे.
सर्वांनी सूचना लक्षात ठेवायच्या आहे.